हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. चला संध्याकाळचे वाजले, रात्रीचे वाजले साडेआठ. तर म्हटलं चला आता व्हिडिओ बनवा. व्हिडिओ बनवायचं काही कारण नाही. चाललंय आमचं स्वयंपाक. आज स्वयंपाक आमचा शॉर्टकट आहे. शॉर्टकट म्हणजे पास्ता. हे बघा मित्रांनो, आम्ही बनवत आहे पास्ता. तर ही पास्त्याची तयारी चालू आहे. बघा मी पास्त्यामध्ये काय काय तयारी करून पास्त्याची तयारी. आता हे टोमॅटो कांद्याची प्युरी तयार करणार आहे. इथे पास्ता उकळून ठेवलेला आहे, इथे कढई ठेवली आहे. आणि सध्या आम्हाला जायची आहे आता गावाला. अचानक फोन आला म्हणून आम्ही चाललो आहे गावाला. तर ही सगळी पॅकिंग चालू आहे. आता हळूहळू पॅकिंग करणार आहे. हे कपडे घरात वाळवत घातले. तनिष्का गेली बाहेर खेळायला आणि हे पॅकिंगला कपडे भरून ठेवायचे. तनुचे पप्पा बॅग बिग भरतील. म्हटलं रात्रीचं जेवण झालं की सगळं निवांत भरायचं. मित्रांनो हे बघा आमची बॅग भरून झाली आहे.
हा,
आता आम्ही जाणार आहे गावाला.
तुझा घसा बसलाय तान्या.
हे बघा तनिष्का आमची, तनिष्काचा आमचा घसा बसलाय, मस्त खरखर खर करते.
तूच पारशी.
हाय फ्रेंड, नमस्कार, गुड इव्हनिंग. चला बघा आम्ही चाललोय गावाला. आम्ही आमच्या गावाला जळगावला चाललोय. पाऊस पण भरपूर चालू आहे. बघा बाहेर कसला पाऊस चालू आहे. आणि गाडीत हा तर हे बघा प्रवासी विचारताय गाडी कुठे चालली, मग त्यांना सांगितलं अमरावतीला. तर म्हटलं हो. तर बघा तनिष्का तनिष्का बसली. तनिष्काचे पप्पा सीट वगैरे मस्त पैकी आहे. गाडीत बघा हे हिमांशू बसलाय. गर्दी आहे गाडीमध्ये भरपूर. रिकामीच गाडी आहे. चला हे बघा बाहेरचं स्टेशन, आपलं पुणे स्टेशन. आता इथून आम्ही जळगावला जाणार आहे. सगळेजण बसले आहे, मस्त जागा आहे. आणि अचानक आम्हाला गावाला जावं लागलं. अचानक आम्हाला गावाला जावं लागलं कारण काय आमचे मोठे दिले ना ते वारले म्हणून त्यासाठी जावं लागलं. आणि इतका पाऊस चालू आहे, पावसात जायचं म्हटलं तर मुलांना घेऊन सगळ्यांना सुट्ट्या टाकल्या, माझ्या पण सुट्टी टाकली आहे.
बा मित्रांनो, तर भेळ भेळ खाताय,
मग काय मजेदार भेळ.
पोली भेळ. तनिष्का आहे, मम्मी आहे, मी पण खातोय.
हिमांशू आहे, फक्त तनुचे पप्पा नाही आहे.
तर गाडी लय हळू झाली आहे बघा.